रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयातील मुख्याध्यापक तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर सुदर्शन धस यांचे नकली सिंहाची धमाल या बालकथा संग्रहाचं प्रकाशन दापूर विद्यालयात संपन्न झालंय. या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षपदी विद्यालयाचे चेअरमन श्रीरामशेठ आव्हाड, साहित्य अकादमी प्राप्त तसेच सुप्रसिद्ध कवी एकनाथ आव्हाड यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक विभागीय कोषागार अधिकारी तथा सहसंचालक नाशिक विभाग डॉक्टर सचिन धस, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, सुप्रसिद्ध साहित्यिक तसेच माजी विभागीय अधिकारी काकासाहेब वाळुंजकर, कवी किरण भावसार, सनराईज संस्थेचे संचालक रघुनाथ आव्हाड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, सरपंच वनिता आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, सल्लागार समिती सदस्य रामदास आव्हाड, अमोल आव्हाड, भाऊसाहेब कांदे, भगवान आव्हाड, रामनाथ घुले हे उपस्थित होते. या प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक पर्यवेक्षिका सौ मुर्तडक योगिता यांनी केले. पुस्तकाविषयी बोलताना किरण भावसार यांनी साने गुरुजींनी लिहिलेले श्यामची आई या पुस्तकाशी तुलना करत संस्कारक्षम असं पुस्तक मुलांनी आवर्जून वाचावं असं आवाहन केलं. कवी एकनाथ आव्हाड यांनी नकली सिंहाची धमाल यातील कथा निश्चितच उद्या बालभारती अभ्यासक्रमात मुलांना शिकवण्यासाठी आले तर पारंपरिक कथा ते आधुनिक बालकथेचा अनुभव विद्यार्थ्यांना घेता येईल. या पुस्तकात कृत्रिम बुद्धिमत्तेचा नकली सिंह धमाल करीत आहे. संस्काराने ओतप्रोत भरलेले हे पुस्तक शिक्षक आणि विद्यार्थी यांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं असं प्रतिपादन केलंय. काकासाहेब वाळुंजकर यांनी संस्थेच्या गुणवत्तेविषयी पालक आणि विद्यार्थी यांच्या समोर आलेख मांडला. अध्यक्षीय भाषण मोहन काकड यांनी केलं तर आभार प्रदर्शन गणपत चौधरी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रावसाहेब म्हस्के यांनी केले. प्रकाशन सोहळा यशस्वी करण्यासाठी अजय वाघचौरे, सुनील पवार, संगीता बाविस्कर, नयना महाले, भाऊराव खाडे, अनिता निकम, आकाश वसावे, माणिक भंडारे, अनिता शिरसाट, रामदास सानप यांसह सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले.
आपण शाळेमध्ये दररोज अनेक कार्यक्रम साजरे करत असतो. आज आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आदरणीय डॉक्टर धस सर यांच्या एका पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त आपण येथे जमलेलो आहोत. तुम्ही जर सहजच समोर नजर टाकली तर काही चेहरे आपल्याला नेहमी दिसणारे आहेत, तर काही चेहरे थोडे अनोळखी आहेत. नेहमी बघणाऱ्यांमध्ये आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्रीराम शेठजी काकड, रयत सॉरी श्रीराम शेठजी आव्हाड, त्यानंतर रयत शिक्षण जनरल बॉडी सदस्य मोहन मोहन शेठजी काकड, त्याचबरोबर गावच्या सरपंच वनिताताई आव्हाड, त्याचबरोबर बाळासाहेब आव्हाड, ही तुमच्याच गावातली रोजची दिसणारी मंडळी तुम्ही बघताय. त्याचबरोबर जे नवीन चेहरे तुम्हाला दिसताय त्यांचा परिचय मी तुम्हाला आज करून देत आहे. बघा, आपण रोज पुस्तकामध्ये मराठीचे अनेक धडे आणि कविता बघतो. काही मुलं अजूनही इथे गप्पा मारतायत, सगळ्यांचं लक्ष पुढं पाहिजे. नावं वाचतो आणि कुठंतरी आपल्या मनामध्ये एक कुतूहल असतं, अरे या लेखकांना आपल्याला बघायला मिळालं तर, यांचे काही शब्द आपल्याला ऐकायला मिळाले तर, अशी उत्सुकता आपल्यामध्ये असते. बघा, आज इतका भाग्याचा योग आहे बघा की ज्यांचे धडे कविता तुम्ही अभ्यासक्रमामध्ये शिकता असे थोर लेखक आज आपल्या शाळेमध्ये आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचा अगदी थोडक्यात असा परिचय मी तुम्हाला करून देते. सर्वात पहिले जे आपले प्रमुख पाहुणे आहेत ते म्हणजे माननीय एकनाथजी आव्हाड. आता सरांचा परिचय करून द्यायचा ठरला तर ते आपल्या दापूर गावचे सुपुत्र आहेत.
बत्तीस वर्ष लिहिताय सर, कसं वाटतंय? मी त्यांना एकच म्हटलं, थोडी दुरुस्ती करू का? म्हटलं मी तीस वर्ष लिहितोय असं म्हणण्यापेक्षा मला तीस वर्ष ह्या तुमच्यासारख्या मुलांनी लिहितं ठेवलंय, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मुलांनो, या पुस्तकाबद्दल बोलण्यापूर्वी मला धस सरांबद्दल थोडंसं बोलायचं आहे. मुलांनो, धस सरांच्या पहिल्या कवितांच्या आनंदाने गाऊया या पुस्तकाचा पाठराखण लिहिण्याचा आनंद मला मिळाला, संधी मला मिळाली. जेव्हा ते माझ्याशी संपर्क साधायचे तेव्हा त्यांचं एक व्यक्तिमत्व त्यांच्या बोलण्यातून असं पाझरत माझ्यापर्यंत पोहोचायचं. हा माणूस कसा आहे, जेव्हा एखादा माणूस बोलायला लागला की तो कसा आहे ते आपल्याला कळतं, तसं पुस्तकातून तो लेखक, तो कवी कसा आहे ते आपसूक वाचणाऱ्याला कळून जातं. तर मुलांनो, धस सरांच्या पहिल्या पुस्तकाला जेव्हा ब्लर लिहिलं त्या कविता सुंदर होत्याच, पण त्याहून आता अधिक सुंदर असं हे नकली सिंहाची धमाल हे पुस्तक आहे. मुलांनो, हे पुस्तक धमाल आहे, कमाल आहे, संस्काराची खाण आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला देणारं समाजभान आहे असं हे पुस्तक आहे, नकली सिंहाची धमाल.
ते सर्व कार्यकर्ते तसेच आजच्या कार्यक्रमामध्ये आताच काही महत्वाच्या व्यक्तींनी सांगितलं की या गावाला या गावाला पुस्तकाचं गाव, लिहिणाराचं गाव असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि मुलांना जरा दोन मिनिटं लक्ष द्या. तुम्ही प्रत्येक पुस्तक वाचताय ना, पुस्तकाच्या खाली पुस्तक कुणी लिहिलेलं आहे हे तुम्ही कधी तपासलं आहे का? मग तुमच्या पुस्तकातले लेखक लेखकाचं नाव जे येतं त्यामधले एकनाथजी आव्हाड, किरण भावसार, त्याचप्रमाणे आपल्या धस सरांचाही नंबर लागतो. तुम्ही उद्या भविष्यात पुस्तक वाचायला घेतलं की याचा लेखक कोण होता? दापूरचे एकनाथ आव्हाड साहेब, किरणजी भावसार सर आणि त्यानंतर धस सर, असे एवढे मोठाले वक्ते, लेखक, कवी यांचं नाव तुम्हाला भविष्यामध्ये पुस्तकामध्ये वाचता येणार आहे. आणि तो त्या कार्यक्रमाचा स्वाद तुम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्यांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं किती आभार मानू ते कमीच पडेल. मला सुद्धा माहित नव्हतं दापूर गावातलं व्यक्तिमत्व ही आकाशामध्ये झेप घेऊन पूर्ण भारताला गारका मारून देशापर्यंत जाऊन पोहोचलेले, याची जाणीव आज आम्हाला झाली.
जर त्याचा त्याला प्रोग्रामिंग केलं तर तो त्या जो त्रास देणार आहे त्याला अद्दल घडवू शकतो. अशी भूमिका घेऊन आधुनिक तंत्रज्ञान अगदी लेटेस्ट आलेलं कृत्रिम बुद्धिमत्तेचं त्या ठिकाणी वापर करता येईल आणि कल्पनाशक्ती आणि शौर्य आणि अन्याय जो होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम अशा पद्धतीने ते नाव दिलेले आहे नकली सिंहाची धमाल. आता या पुस्तकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील, परंतु डायरेक्टली कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी संदेश न देता इनडायरेक्टली त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे की आपण कसं चांगलं वागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने नकली सिंहाची धमाल ह्या कथासंग्रहाचं जी प्रेरणा आहे ती मला सुचली आणि त्यातून हे कथासंग्रह साकार झालेला आहे.
झाला असेच साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त एकनाथजी आव्हाड. साधी गोष्ट, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्याबरोबर. ज्यांचा नकली सिंह आज प्रकाशित झाला ते चंद्रशेखर सुदर सुदर्शन डॉक्टर सुदर्शन धस, त्याचबरोबर सचिन चंद्रशेखर धस आत्ता गेलेले आमचे जनरल बॉडी सदस्य मोहन सेठ काकड साहेब, ज्यांनी या पुस्तकाच्या पाठीमागच्या पेजवर आपला अभिप्राय लिहिलेला आहे, ते सुप्रसिद्ध साहित्यकार किरण भावसार, कचुनाना आव्हाड या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, महिला भगिनी वर्ग, माझा रयत शिक्षण संस्थेचा हरहुन्नरी कर्तव्य कुशल असा स्टाफ आणि मुलींची माफी मागतो मी की तुमच्या साहित्य संमेलनाला मला येता आलं नाही. कुठेतरी टाच माझी दुखत होती, असं काहीतरी घोड्याला टाच मारल्यावर पळतो घोडा, परंतु माझी टाच मारली आणि जाग्यावरच थांबलो मी, त्यामुळे येता आलं नाही. आज म्हटलं कुठल्याही परिस्थितीत आपल्याला दापोरला जायचं. खरं काही पुस्तकांची गावं असतात, काही निसर्ग संपन्नतेचं गाव असतं, काही स्वच्छतेची गावं असतात, काही तंटामुक्तीची गावं असतात, परंतु एखादं साहित्याचं गाव जर कुठलं असेल तर आपलं दापूर असेल.
या बालकथासंग्रहाच्या प्रकाशनाचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर अतिशय दिग्गज मंडळी आहेत. माझे परममित्र किरण भावसार सर आहेत, या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम शेठ आव्हाड सर आहेत. आत्ताच कार्यबाहुल्यामुळे ज्यांना दुसऱ्या कामासाठी जावं लागलं असे सचिन धस सर, पुन्हा ज्यांनी अतिशय आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या ज्या शाळा आहेत त्याचा प्रगतीचा आलेख तुमच्यापुढे मांडला असे सुप्रसिद्ध साहित्यिक काकासाहेब वाळुंजकर आहेत. आणि माझ्याकडे मुलांना गाव कुसातलं सोनं हे पुस्तक आहे बरं का. हे पुस्तक म्हणजे ज्यांच्या कार्याचा आलेख आहे, ज्यांच्या कार्याबद्दल आपल्याला अधिक जाणून घ्यायला आवडेल असे कचुनाना आव्हाड मोहनशेठ काकड सरांचं हे पुस्तक, यांच्या संपूर्ण कार्याचा आढावा आपले किरण भावसार सरांनी घेतलेला आहे. तर अशी दिग्गज मंडळी व्यासपीठावर आहेत मुलांनो. सरपंच ताई आहेत, पुन्हा पाठीमागे धस सरांचं कुटुंब आहे. ज्या पुस्तकाचे हे लेखक तुमचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस सर यांच्या प्रेमळ आग्रहाखातर मी आणि ह्या माझ्या गावाच्या ओढीने या दोन गोष्टीने मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मुलांनो, खूप वेळ झालाय, मला ठाऊक आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. फक्त या पुस्तकाबद्दल मला थोडंसं तुमच्याशी हितगुज करायचं आहे. जशी व्यासपीठावर बरीच दिग्गज मंडळी आहे तशी व्यासपीठासमोर सुद्धा बरीच मोठी मंडळी आहे. माझे दाजी रामनाथ घुले सर आहेत, माझी बहीण व्यासपीठावर बसलेली आहे, माझी पत्नी आज किती वर्षांनी मग कार्यक्रमाला आलेली आहे, माझी लेक समोर बसलेली आहे, या शाळेचे शिक्षक बंधू भगिनी आहेत. केवढा हा कौटुंबिक सोहळा आहे. धस सरांचं कुटुंब सुद्धा इथे उपस्थित राहिलेलं आहे आवर्जून. तर मुलांनो, या कौटुंबिक सोहळ्यात तुमच्याशी संवाद साधताना मलाही खूप मनापासून आनंद होतोय. मी जास्त मगाशीच म्हटल्याप्रमाणे जास्त बोलणार नाही, मला पुस्तकावर बोलायला खूप आवडेल. आणि पुस्तकावर बोलण्याच्या आधी मला तुम्हाला एक शाळेतल्या वर्गातला एक प्रसंग तुम्हाला सांगायचा आहे. नाही राहतील सर, पगारे सर.
सिंहाची धमाल या अतिशय सुंदर अशा बालकथा संग्रहाचं प्रकाशन झालं. ते माझे आदरणीय मित्र, दापूर गावचे भूमिपुत्र आणि दापूरचा डंका ज्यांनी दिल्लीपर्यंत वाजवला असे ज्येष्ठ साहित्यिक एकनाथजी आव्हाड, तसेच पुस्तकाचे लेखक आजचे उत्सवमूर्ती डॉक्टर सुदर्शन धस, माझा काळजातला जिवलग मित्र चित्रकार राहुल पगारे, पवार सर, ठाण्याहून खास इथे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले डॉक्टर आर एम आव्हाड साहेब, माझा मित्र रामदास आव्हाड, घुले साहेब, आव्हाड साहेबांची ज्येष्ठ भगिनी ही या ठिकाणी मातृस्वरूप असलेली भगिनी त्यांची या ठिकाणी उपस्थित आहे. धस सरांचा संपूर्ण परिवार इथे उपस्थित आहे. आव्हाड सरांचाही परिवार उपस्थित आहे. अतिशय पारिवारिक असं स्वरूप या आजच्या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. ही शाळा हा देखील धस सरांचा एक परिवारच आहे आणि या परिवारासोबत या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. ही खरं तर आम्हा सर्वांसाठी अतिशय आनंददायी अशी गोष्ट आहे. शाळांमध्ये अनेक वेळा कार्यक्रम होतात. एकनाथ आव्हाड सर अशा कार्यक्रमांना नेहमी जात असतात. लेखक तुमच्या भेटीला असा कार्यक्रम असतो. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून घ्या, कारण एक लेखक रोज तुमच्या शाळेत तुमच्या भेटीला असणार आहे. तुमच्या शाळेचा मुख्याध्यापक असलेला लेखक तुम्हाला लाभलेला आहे. त्याच्या पुस्तकाचं प्रकाशन तुमच्या उपस्थितीत होत आहे, ही या शाळेसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे असं मी नम्रपणे इथे नमूद करतो.
आहे.
की ज्यांनी दापूर ते दिल्ली असं पुस्तक लिहिलं आणि भारतातच नाही तर पूर्ण जगामध्ये मराठी साहित्याचं नाव नेलेलं आहे, असं व्यक्तिमत्व आणि या गावचे सुपुत्र हे आज या प्रकाशन सोहळ्यासाठी हजर राहिले आणि पुण्याच्या नाविन्य प्रकाशनाच्या माध्यमातून माझ्या नकली सिंहाची धमाल या बालकथा संग्रहाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते संपन्न झालं. मला खरोखर ज्या भावना आहेत, जसं जॉन किट्स या कवीने म्हटलंय की heard melodies are sweet but those unheard are still sweeter, तसं प्रत्येक आपल्याला ज्या काही अनुभूती येतात त्या शब्दात व्यक्त करता येतीलच असं सांगता येत नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीराम शेठ आव्हाड साहेब, चेअरमन स्थानिक स्कूल कमिटी, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे यामध्ये माझे छोटे बंधू माननीय सचिन धस, वरिष्ठ कोषागार अधिकारी नाशिक तथा सहसंचालक, त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक माननीय श्री किरण भावसार साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ भाषातज्ञ, साहित्यिक, विचारवंत आणि मी तर म्हणेल की एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व असणारे आमच्या रयत शिक्षण संस्थेमधील एक अनमोल असं रत्न की आम्हाला कुठलंही मार्गदर्शन लागलं तर त्याचं अगदी अधिकृत असं उत्तर मिळेल असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय काकासाहेब वाळुंजकर साहेब, की जे आमच्या संस्थेमध्ये सहाय्यक विभागीय अधिकारी पदी कार्यरत होते आणि आता गुणवत्ता कक्ष प्रमुख म्हणून धुरा सांभाळत आहेत. वाळुंजकर साहेबांचं सांगायचं म्हटलं तर हिंदी विषयासाठी बालभारतीमध्ये त्यांनी तज्ज्ञ म्हणून काम केलेलं आहे आणि मला अनेकदा त्यांचं मार्गदर्शन लाभत असतं. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर माननीय श्री मोहन शेठ काकड साहेब, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, तसेच श्री कचुराणा आव्हाड, अध्यक्ष तंटामुक्ती ग्रामपंचायत दापोर, याशिवाय इथं उपस्थित असलेले सगळ्या म्हणजे बरेचसे या ठिकाणी मान्यवर आहेत, गावातील अनेक प्रतिष्ठित आहेत. या ठिकाणी एक महत्वाचं नाव आर एम आव्हाड साहेब, की ते या ठिकाणी आलेले आहेत, की आपल्याकडे जे ज्युनियर कॉलेज आहे त्याच्या उभारणीमध्ये अत्यंत महत्वाचं योगदान, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि योगदानामुळे की आपल्याकडे ज्युनियर कॉलेज सुरू झालेलं आहे आणि आपल्या दहावी पास झालेल्या अनेक विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची त्या ठिकाणी ज्युनियर कॉलेजची सोय झालेली आहे. असे आव्हाड साहेब, R M Awhad.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मनियार, दापूर.